नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाताळ, वर्षपूर्तीचा आणि नवीन वर्षाच्या आनंद आणि स्वागतासाठी पर्यटकांना सुरक्षा देण्यास म्हसळा पोलीस सज्ज. चोख बंदोबस्तावर पर्यटक खुश. श्रीवर्धन श्री क्षेत्र हरिहरेश्वर सुवर्ण गणेश मंदिर आणि श्रीवर्धन तालुक्यातील सर्व समुद्र किनारे येथे येणाऱ्या पर्यटकांना happy journey, happy new year असा संदेश देत सुरक्षेसाठी सज्ज असणाऱ्या म्हसळा पोलिसांनी पर्यटकांच्या सुरक्षा करताना बेशिस्त वाहनचालकांवर कारवाई करीत म्हसळा वाहतूक शाखा आणि म्हसळा पोलिसांनी महिन्याभरात सुमारे 5 लक्षाच्या घरात दंडात्मक कारवाई केल्याच्या घटना आवाज महामुंबईजवळ म्हसळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांनी सांगितले. म्हसळ्याचे साई चेक नाक्यावर असे छान शिस्तीचे संदेश देत पुढेही श्रीवर्धन आणि दिघासागरी पोलीस स्टेशन हद्दीत पर्यटकांची कडक सुरक्षा राखली जाईल असा संदेश मिळत असल्याची प्रतिक्रिया पुणे येथील एक दर्दी पर्यटक सुधीर गद्रे यांनी आवाज महामुंबईला दिली. 1 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 या काळात म्हसळा पोलिसांनी वाहतुकीच्या 445 कारवाया करून केल्याचे सांगितले. यामध्ये वाहतूक शाखेचे अंमलदार विनायक चांदोरकर, म्हसळ्याचे PSI Sunil Rohinkar, Uday Dhumaskar, police Naik Sadashiv Vigne, Suresh Palode, महिला हेड कॉन्स्टेबल मीनल कांबळे, महिला पोलीस शिपाई प्रतीक्षा कानवडे, दीपाली सोनावळे, पोलीस शिपाई शौकत मुल्ला नलावडे, घनश्याम पगार, स्थानिक आणि मुख्यालयातील शिपाई यांनी चांगली कामगिरी बजावली असेही सहाय्यक पोलीस निरीक्षक कहाळे यांनी सांगितले. याचवेळी पर्यटक तसेच नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून विविध ठिकाणी व्यसनात फसाल तर फोटोत दिसाल अशा विविध आशयांचे म्हसळा पोलिसांकडून ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आले आहेत. साई चेकपोस्ट शहर आणि म्हसळा कादिरी पेट्रोल पंप ते तोंडसुरे बायपास या मार्गावर किमान 7 ते 8 ठिकाणी नाकाबंदी करून गैरप्रकार व अवैध धंद्यांवर पोलिसांची करडी नजर आहे. श्रीवर्धन तालुक्यातील सर्व समुद्रकिनारे पर्यटकांसाठी सुशोभीकरण आणि अप्रतिम रस्ते झाल्याने काही वर्षापासून मोठ्या प्रमाणावर पर्यटक येण्यास सुरुवात झाली आहे. पुणे, कोल्हापूर, विजापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागातील पर्यटक कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे आणि रस्ते आकर्षण ठरत असल्याचे सर्वच पर्यटक सांगत आहेत. यावेळी श्रीवर्धन, दिघी, सागरी, म्हसळा या तीनही पोलीस स्टेशन अंतर्गत चोख सुरक्षा व्यवस्था राखली जात असल्याचे आदगाव येथील समुद्रकिनाऱ्यावर सुधीर गद्रे या पुणे येथील पर्यटकांनी आवाज महामुंबईला सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
थर्टी बसच्या आमच्या कारवाई चालूच असणार.
नाही, बरोबर आहे.
कारण ते ॲक्च्युली तुमचं शाकाहारी आहे का?
ब्लॅक कलरची इनोवा आहे, नंबर प्लेट नाही, तिला थांबवायचं.
बघा, असं येतं तुम्ही डायरेक्ट झिरो आला, झिरो, 100 पैकी झिरो आला, निगेटिव्ह आला.